ओम सुप्रभात, सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम उद्या साजरा होणारा आंतरराष्ट्रीय योग दिवस 21 जून 2024च्या सर्व योग साधकांना व नागरिकांना हार्दिक हार्दिक योगमय अनंत कोटी शुभेच्छा. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले उद्यान, पाण्याच्या टाकीसमोर, मंगरुळनाथ, जिल्हा वाशिम येथे गेल्या 2.5 वर्षापासून सर्वांसाठी सामूहिक दैनिक निःशुल्क अशा प्रकारे हा योग वर्ग सर्वांच्या सहकार्याने सुरू आहे. दरवर्षी योग दिन सुद्धा त्या ठिकाणी साजरा करण्यात येतो. यंदाही मोठ्या हर्षोल्लासामध्ये, आनंदामध्ये, उत्साहामध्ये, सर्वांच्या सोबतीमध्ये हा योग दिवस सकाळी 5 ते 7:30 या वेळेत साजरा होणार आहे. तरी सर्व जाती, पंथ, मतपंथ, संप्रदायाच्या सर्व व्याधी विकारग्रस्त लोकांना नम्र विनंती आहे की आपण त्या ठिकाणी ठीक 5 वाजता सकाळी उपस्थित राहून उद्याचा आंतरराष्ट्रीय योग दिवस त्या ठिकाणी साजरा करण्यासाठी आपला राष्ट्रधर्म पूर्ण करावा. एक आवाहनही आहे आपल्या सर्व नागरिकांना की निःशुल्क सर्वांसाठी सामूहिक दैनिक मोफत हा योग वर्ग सर्व व्याधिविकारग्रस्त लोकांसाठी त्या ठिकाणी सुरू आहे. म्हणून आपणही ह्या फक्त योग दिवसाला एक दिवसासाठी सांकेतिक न ठेवता ती दैनंदिन आपली जीवनप्रणाली झाली पाहिजे. याकरता आपण रोज उद्यानात सकाळी 5 ते 6:30 1.5 तास अखंड योग साधना करण्यासाठी या आणि आपल्यामध्ये अपेक्षित रूपांतरण त्या ठिकाणी व्याधिविकार मुक्त होऊन घडवून आणा, ही नम्र विनंती पतंजली योग समिती वाशिम जिल्हा आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले सामाजिक संस्थेद्वारा आपणास करण्यात येते आहे. प्रसन्न, पवित्र, मंगलमय, आल्हाददायक वातावरणामध्ये योग करू, निरोग राहू. करा योग, रहा निरोग. ओम. धन्यवाद.